नमस्कार, मी कोमल. आज आपण शिमला मिर्च सुक्की कशी बनवायची ते बघणार आहोत. तर मी इथं जी शिमला मिरची आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित कट करून घेणार आहे छोटे छोटे पीस. तर शिमला मिरची मी अशी छोटी छोटी कट करून घेतलेली आहे. तर आता सुक्की भाजी कशी बनवायची शिमला मिरचीची ते बघूया. तर मी कढई घेतलेली आहे, कढई गरम करायला ठेवलेली आहे. तेल टाकून घेते मी. कढई व्यवस्थित गरम होऊन द्यायची आहे. तेल गरम होते तोपर्यंत मी तुम्हाला साहित्य दाखवते भाजीसाठी मी काय काय घेतलेलं आहे. तर मी दोन कांदे कट करून घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे. कांदा भरपूर टाकायचा म्हणजे शिमला मिरची जी आहे ती छान लागते. तर तेल गरम झालेलं आहे, मी मोहरी टाकून घेते सुरुवातीला. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे आणि नंतर मग मी जिरे टाकून घेते तेलामध्ये. तर जिरे टाकून घेते आणि लसूण घेतलेला होता ठेचून, तो सुरुवातीला मी टाकणार आहे, म्हणजे फोडणी छान बसते. आणि आता कट केलेला कांदा आणि कढीपत्त्याची पानं. कांदा व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. मुलांच्या टिफिनला वगैरे अशा पद्धतीने जर शिमला मिरची बनवून दिली तर मुलं सुद्धा आवडीनं खातात. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा शिमला मिरचीची सुकी भाजी.
तर कांदा थोडासा सॉफ्ट झालेला आहे. तर मी जी शिमला मिरची कट करून घेतलेली होती ती आता टाकून घेणार आहे. म्हणजे काय होतं, कांद्यासोबतच मिरची जी आहे ती सुद्धा सॉफ्ट होते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये मिरचीला सुद्धा. तर मिरची सुद्धा मी व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलेली आहे. आणि आता काय करायचं आहे, मी याच्यावरती झाकण ठेवून एक दोन तीन मिनिटं अशीच शिमला मिरची जी आहे ती वाफलून घेणार आहे सुरुवातीला. तर मिरची वाफलायला ठेवली होती, ती छान अशी सॉफ्ट होत आलेली आहे. तर आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्येच आपल्याला परतून घ्यायचं आहे मिरचीसोबत. झाकण ठेवून परत मी टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत मिरची वाफलून घेणार आहे. तर हे बघा, टोमॅटोसुद्धा सॉफ्ट झालेला आहे. तर याच्यामध्ये मी एक चमचाभर खोबरं आणि लसणाचं कूट आहे करून घेतलेलं, ते टाकून घेणार आहे. हे बघा, ते कूट टाकून घेते मी. परत एकदा व्यवस्थित मिरची तेलामध्ये परतून घ्यायची आहे. छान अशी वाफेवरती शिजवायची आहे, पाणी टाकून शिजवायची नाही मिरची ही शिमला मिरची बनवताना, नाहीतर टेस्ट बदलते शिमला मिरचीची आणि भाजीसुद्धा छान लागत नाही. थोडंसं हळद आणि आपलं घरगुती लाल तिखट आहे ते लाल तिखट मी दोन चमचे टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त टाका. आमच्यात थोडी तिखटच भाजी लागते, त्यामुळं मी दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. आणि व्यवस्थित परत मिरची परतून घ्यायची आहे.
आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे भाजीमध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊन परत वाफेवरती मिरची व्यवस्थित वाफलून घ्यायची आहे. म्हणजे जो आपण लाल तिखट वगैरे किंवा मसाले वगैरे जे टाकलेले असतात ते मिरचीसोबत व्यवस्थित शिजले जातील. शिमला मिरची सॉफ्ट होईपर्यंत ही भाजी मी शिजवून घेणार आहे. झाकण ठेवून शिमला मिरची शिजवून घेते अशीच, पाणी वगैरे टाकायचं नाही भाजीमध्ये. तर एकदा चेक करूया शिमला मिरची शिजली आहे का. तर हे बघा, अगदी सॉफ्ट झालेली आहे मिरची. चमच्याने सुद्धा अशी दाबून बघितली तर ती सॉफ्ट झालेली आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे मी. दोन तीन चमचे शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहे मी. शिमला मिरचीमध्ये कूट भरपूर असं टाकलं की भाजीसुद्धा छान लागते. हे बघा, कूट टाकल्यानंतर परत एकदा एक दोन मिनटं मी असंच ह्या भाजीला ठेवणार आहे आणि नंतर गॅस बंद करून घेणार आहे. तर एक दोन मिनटं व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूटसुद्धा या भाजीसोबत परतून घ्यायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. गरम गरम शिमला मिरचीची सुकी भाजी आणि चपाती खायला खूप छान लागते, भाकरीसोबत सुद्धा छान लागते. पण मुलांना वगैरे टिफिनला देण्यासाठी अशा पद्धतीने जर शिमला मिरची बनवली तर मुलांना सुद्धा आवडेल नक्कीच. तर हे बघा, तर मी गॅस बंद करून घेते. तयार आहे शिमला मिर्च. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने शिमला मिरचीची सुकी भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली होती ते. सोबतच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी रोज ज्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड करत असते त्या तुम्हाला पाहता येतील. तर नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने शिमला मिरचीची सुकी भाजी.